बघा मुलांना, बघा, व्यवहारी अपूर्णांक म्हणल्याच्या नंतर अपूर्णांकावरच्या चार मूलभूत क्रिया आणि त्याच्यावरचे जे काही क्वेश्चन्स असतात, शाब्दिक उदाहरणं असतात, हे परीक्षेला कुठल्याही शालेय स्पर्धा परीक्षेसाठी हमखास विचारला जाणारा प्रश्न या ठिकाणी बघा आणि तो प्रश्न विदिन काही सेकंदामध्ये तुम्हाला सोडवता येतो. तर मुलांनो, हा लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपले व्हिडिओ, प्रत्येक व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला. जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तरच तुम्हाला ह्या मॅथच्या ट्रिक्स तुमच्या लक्षात येतील. जर तुम्ही मध्येच जर अर्धवट पाहिला ते तुमच्या लक्षात येणार नाही. त्यासाठी आजचा व्हिडिओ आणि प्रत्येक व्हिडिओ हे आपले शेवटपर्यंत बघत चला. बघा, हे या ठिकाणी तुम्हाला हे क्वेश्चन्स तुमच्या दिसते मुलांना. बघा की आपण जे आजचं टायटल दिले की व्यवहारी अपूर्णांकातले हे प्रश्न हमखास परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न. आता या पद्धतीने बघा मुलांना, लक्षात घ्या तुम्ही, एक अंशामध्ये आहे 1 गुणिले 2 प्लस 1 अंशामध्ये 2 गुणिले 3 प्लस 1 अंशामध्ये 3 गुणिले 4 प्लस आणि या ठिकाणी अशा रिकामी जागा तुम्हाला दिलेली आहे. मग आता या ठिकाणी याचा अर्थ काय झाला मुलांनो, की या ठिकाणी इथून आपण आता काही मुलं काय करतात, हा प्रश्न सोडवताना काय करतात की 1 1 गुणिले 2 पुन्हा 1 2 3 2 6 पुन्हा 1 4 त्रिकम 12 असं करत करत तुम्ही 9 गुणिले 10 पर्यंत म्हणजे 90 पर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतात. आणि किंवा काय करतात, 9 गुणिले 10 असा गुणाकार करतात, पुन्हा मध्ये संख्या घेतात. ती ही जी मेथड आहे ही मेथड त्या ठिकाणी चुकीची होते आणि उत्तर लवकर मिळत नाही. तर अशा टाईपच्या उदाहरणामध्ये मुलांनो तुम्हाला सांगतो काही सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर येते. अशा टाईपचा जर तुम्हाला प्रश्न आला तर काय करायचं मुलांनो, सोपी पद्धत सांगतो, लक्षात घ्या, काळजीपूर्वक लक्ष द्या. सोपी पद्धत, शेवटचा जो अपूर्णांक आहे बघा, हा शेवटचा अपूर्णांक आणि या शेवटच्या अपूर्णांकामध्ये बघा लक्षात घ्या, शेवटच्या अपूर्णांकातली जी लहान संख्या आहे, लक्षात घ्या, शेवटच्या अपूर्णांकातली जी लहान संख्या आहे ती लहान संख्या अंशामध्ये घ्यायची आणि मोठी संख्या जी आहे ती मोठी संख्या छेदामध्ये घ्यायची, म्हणजे उत्तर येते 9/10. फक्त एवढाच बदल या ठिकाणी करायचा आहे, बाकी कुठलीच स्टेप करायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. बघा उदाहरण सोडवण्यासाठी किती सेकंद लागतात, 2 सेकंदात उत्तर तुम्हाला लगेच बघितल्या बघितल्या तुम्हाला उत्तर येते. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो मुलांनो की आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघत चला, शेवटपर्यंत बघत चला. आणि जर आपल्या तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि तुम्हाला अशाच पद्धतीचे या ठिकाणी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील. चल बघा, आता यामध्ये आपण बदल करू मुलांनो. बघा या ठिकाणी आता पुढचा क्वेश्चन घेऊ. समजा उदाहरणार्थ मुलांना आपण या ठिकाणी बदल केला, 99 इंटू 100 आला, बरोबर. आता या प्रश्नाचं उत्तर पहा. आता या प्रश्नाचं उत्तर काढत असताना मुलांनो बघा काय करायचं तुम्हाला मी मागच्या याच्यामध्ये सांगितले की जो लहान बघा आता शेवटचा पूर्णांक म्हणजे मध्ये लहान संख्या कोणती आहे, 99 अंशामध्ये घेतली आणि छेदामध्ये किती घ्यायची बाळांनो, मोठी संख्या 100 आहे, संपलं उत्तर. असे अनेक उदाहरण तुम्हाला सांगता येतात. ठीक आहे, चला अजून एक उदाहरण तुमच्यासाठी देतो मुलांनो, फक्त संख्येचा बदल करून द्यायला मुलांनो. तर बघा, आणि प्रश्न परीक्षेला आलेले आहेत. प्रत्येक शालेय स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न येतात, हमखास येतात मुलांनो. आणि ज्या विद्यार्थ्यांना असे ट्रिक्स माहीत असतात आणि अशा ट्रिक्स जर ज्या विद्यार्थ्यांना माहीत असतील त्यांनाच या ठिकाणी असे प्रश्न अतिशय कमी वेळेमध्ये सोडवता येतात. आता बघा मुलांनो, पुढचा क्वेश्चन घेऊ. समजा आपण आता संख्या घेऊ 19 छेदामध्ये गुणिले 20. बघा काय येईल उत्तर याचं सहज. आता उत्तर आपले विद्यार्थी सहज सांगू शकतात, 19 आणि छेदामध्ये 20 आले आहे की नाही? सोपी ट्रिक्स. अशा ट्रिक्स या ठिकाणी आपल्या चॅनलला तुम्हाला पाहायला मिळतील मुलांनो. आता बघा यामध्ये जो दुसरा टाईप आहे बघा मुलांनो. आता मी दुसऱ्या टाईपमध्ये तुम्हाला काय म्हणलं बघा, हा क्वेश्चन आता तुमच्या बघा पुढचा क्वेश्चन. आता मागच्या उदाहरणामध्ये तुम्हाला इकडे काय झालं, सगळीकडे अंशामध्ये एक एक दिसत अंशामध्ये. आता बघा याच्यातला दुसरा टाईप बघा मुलांनो, हा एक मजेशीर प्रश्न आहे बघा. काही सेकंदात प्रश्न येतात बघा, विदिन काही सेकंदामध्ये प्रश्न सोडवता येतात तुम्हाला. बघा 2 अंशामध्ये आहे, 1 गुणिले 3. बघा या ठिकाणी तुमच्या समोर टाईप आहे. मग असा टाईपचा प्रश्न सोडताना बऱ्याच प्रश्नासमोर मुलांसमोर प्रश्न पडतो की आता हे प्रश्न सोडवायचा कसा. ठीक आहे, तर काय करायचं बघा, बघा लक्ष द्या मुलांनो. 2 1 आता मग याच्यामध्ये थोडं लक्ष द्या, 1 गुणिले 3, 3 गुणिले 5, 5 गुणिले 7. प्रत्येकामध्ये जर लक्षात घेतलं तर इथं या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर 4 अंक सुटलाय, सॉरी इथं कोणता अंक सुटलाय, 2 अंक सुटलाय, इथं 4 सुटलेला आहे, इथं 6 सुटलेला आहे. मग आता हे जे अंक एक एक अंक सोडून त्यांनी गुणाकारामध्ये घेतलेली आहे संख्या, तर इथं एक लक्षात घ्यायचं मुलांनो, अशा टाईपचा प्रश्न आला की नाही काहीच कुठली स्टेप करायची गरज नाही मुलांनो, फक्त बघायचं बघा 25 आणि 26 या दोघांमध्ये कोणता अंक सुटलेला आहे, 26 वाला, 26 अंक. बघा 26 अंशामध्ये घ्यायची आणि या दोघांमध्ये मोठी संख्या कोणती आहे, 27. बघा 26 छेदामध्ये 27. ऐक नाही मजेशीर ट्रिक्स करू. अशा ट्रिक्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील बरोबर. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आणि अशा गणितातल्या खतरनाक तुम्हाला ट्रिक्स सांगतो बरोबर. लक्षात घ्या, सेकंदात उत्तर काढायची सुद्धा गरज नाही तुम्हाला, पहिल्या पहिल्या उत्तर लक्षात आलं पाहिजे. अशा ट्रिक्स तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळतील, म्हणून म्हणतो चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला बरोबर. पुढचा क्वेश्चन बघा, आता हे झालं बघा. आता मी याच्यामध्ये थोडा बदल करून देतो तुम्हाला प्रश्न मुलांना. बघा आता समजा मी बदल करून देतो बघा. चला आता आपण काय करू, एक समजा उदाहरणार्थ नवीन एक क्वेश्चन घेऊ आपण या ठिकाणी. फॉर एक्झाम्पल 15 गुणिले 17. चला 15 गुणिले 17 करू आपण. आता बघा किती सोपा प्रश्न आहे, तेच फक्त मी शेवटला अंक याच्यामध्ये बघा 15 गुणिले 17 कोणता अंक सुटला बाळांनो, 16 घेतला, बरोबर आहे 16. आणि छेदामध्ये बघा काय करायचं, मोठी संख्या याच्यातली दोघांपैकी 17 आहे, 17 16 छेदामध्ये 17 आले की नाही उत्तर बघा. म्हणजे दोन टाईप सांगितले मी, आता आपण तुम्हाला मी तिसरा टाईप सांगतो याच्यातला कशा पद्धतीने सॉल्व्ह करायचं बघा. ठीक आहे, चला आणि लिहून घ्या. चला आपल्या व्हिडिओ बघा, चला तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये असे ट्रिक्स तुम्हाला नोटबुकमध्ये लिहून घ्यायचे मुलांनो, जेणेकरून कधी तुम्हाला परीक्षेला जाताना त्या ठिकाणी रिव्हिजन करायचे, सगळ्या परीक्षेसाठी काम करत असतात. ठीक आहे, चला पुढचा क्वेश्चन पाहू आपण आता. म्हणजे तुम्हाला मी दोन टाईप झाले, आता मी तिसरी टाईप सांगतो, तिसरी ट्रिक्स तुम्हाला या उदाहरणामध्ये सांगतो बघा. अधिक क्वेश्चन लिहून घेऊ आपण. फॉर एक्झाम्पल बघा 2 गुणिले 3, 3 गुणिले 4, 4 गुणिले 5, 5 गुणिले 6 आणि गुणिले, आता इथं डॉट डॉट देऊ आपण या ठिकाणी आणि म्हणून 49 आणि छेदामध्ये 50. ठीक आहे, बरोबर question mark, type number 3. Okay, या टाईपचा क्वेश्चन पाहू आपण. आता बघा मुलांनो, हा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. बरेच जण काय करतात बघ, 2 गुणिले 3, 3 गुणिले 4, मग आता इथपर्यंत जायचं गुणाकार शक्य आहे का ते? नाही. तर काय करायचं सोडून दाखवतो तुम्हाला. बघा, हे 3 3 कटले, 4 4 कटले, 5 5 कटले. आता याच्या पुढे क्रम काय असेल? 6 छेद 7, पुन्हा ते 6 6 कटणार, 7 छेद 8, 7 7 कटणार. असं करत करत आपण जाऊ शकतो का तिकडे 49 50 पर्यंत जाऊ शकतो का? नाही जाऊ शकत. मग काय करायचं मुलांनो, अशा पद्धतीच्या उदाहरणामध्ये पहिल्या अपूर्णांकाचा, लक्षात घ्या, पहिल्या अपूर्णांकाचा जो अंश आहे तो अंशात लिहून टाका आणि शेवटच्या अपूर्णांकाचा जो छेद आहे तो छेद छेदामध्ये देऊन टाका, 2 छेदामध्ये 50. आणि जर या दोघांचा अतिसंशीत रूप होत असेल तर करून घ्या, आणि जर पर्यायामध्ये 2 छेद 50 असेल ऑप्शन्स तर उत्तर तेच बरोबर आहे, नसेल ऑप्शन्स मग हे काय करायचं बघा. जर याचा अतिसंशीत रूप होत असेल समजा 2, आता बघा 2 इकडे 50 ला भाग जातो 25चा, म्हणजे उत्तर याचा अतिसंशीत केला पण 1 छेदामध्ये 25, 2 1 जा 2 म्हणजे बे एक बे आणि 2 50 ला 25चा भाग जातो म्हणजे 1 छेदामध्ये 25, हे पण उत्तर राईट आहे आणि 2 छेद 50 हे पण उत्तर राईट आहे. ठीक आहे, ऑप्शन मध्ये हे बी असू शकते, ऑप्शन मध्ये हे पण असू शकते. आलं लक्षात? म्हणजे बघा अशा पद्धतीचा क्वेश्चन्स. आता समजा उदाहरणार्थ मी तुम्हाला थोडा अजून बदल करून देतो. आता आपण काय करूया, इथं शेवटची संख्या घेऊ आपण. समजा उदाहरणार्थ आपण या ठिकाणी 99 घेऊ आणि छेदामध्ये 100 घेऊ मुलांनो. आता बघा 99 आणि छेदामध्ये 100 घेऊ. आता बघा मुलांनो काय केलं आपण, मी तुम्हाला मागच्या ट्रिक्समध्ये सांगितलं काहीच करायचं. आता मला सांगा 99 गुणिले 100 पर्यंत गुणाकार करणं शक्य आहे का? जाऊ शकतो का आपण तिथपर्यंत? नाही. मग या ठिकाणी पहिल्या अपूर्णांकाचा अंश किती आहे? 2. शेवटच्या अपूर्णांकाचा छेद किती आहे बाळा? 100. आलं उत्तर 2 छेदामध्ये 100. मग 2 छेदामध्ये 100 उत्तर आलं. जर याचा अतिसंशीत रूप असेल तर आता समजा ऑप्शनमध्ये 2 छेदामध्ये 100 असेल तर उत्तर बरोबरच आहे, पण 2 छेदामध्ये 100चं अतिसंशीत रूप करणे बघा 2 1 जा 2 1 जा 2, 2 5 जा 10 आणि 50 म्हणजे 1 छेदामध्ये 50. हे पण ऑप्शन्स, हे पण उत्तर बरोबर आहे, हे पण उत्तर बरोबर येऊ शकते. लक्षात आलं मुलांनो? हा झाला टाईप नंबर 3. आता आपण टाईप नंबर 4 बघा, बघा कशा पद्धतीने, आणि हे सगळे प्रश्न परीक्षेला आलेले आहेत बघा मुलांनो, लक्षात घ्या. विदिन काही सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. बघा नेक्स्ट पुढे बघा, आता एक उदाहरण पुढचं घेऊ मुलांनो. 1 मायनस बघा 1 छेद 3, 1 मायनस 1 छेदामध्ये 4 बघा. ठीक आहे, चला त्यानंतर 1 मायनस 1 छेद 5, 1 मायनस 1 छेद 6, ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन पाहू आपण. इथे डॉट डॉट केले आपल्याला, ब्रॅकेट 1 मायनस 1 मायनस 1 छेदामध्ये 100. आता मागच्या सारखाच क्वेश्चन आहे पूर्ण लक्षात घ्या, मागच्या सारखाच क्वेश्चन आहे पण थोडं ब्रॅकेटमध्ये टाकले. ठीक आहे, म्हणजे आपण जी मागची ट्रिक्स पाहिली तीच ट्रिक्स याला पण लागू होते, पण थोडं ब्रॅकेटमध्ये केलं, बाकी काही बदल केला नाही. आता बघा लक्षात घ्या, आता ज्या मुलांचं अपूर्णांकाचं बेसिक चांगलं आहे अशा मुलांना लवकर लक्षात येते. मुलांना लक्षात घ्या, बघा 3 1 जा 3, 3 1 3, 3 मधून 1 वजा केले 2 येतात, 2 छेदामध्ये 3 गुणिले, कारण 2 ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लायचं साईन आहे असतेच, 4 1 4, 4 मायनस 1 3, 3 छेदामध्ये 4 गुणिले 5 1 5, 5 बघा 5 1 5 आणि 5 मधून गेले 4, 4 छेदमध्ये 5 गुणिले 6 1 6, 6 5 छेदमध्ये 6. आता कुठपर्यंत झालो आपण या ठिकाणी बघा, 100 1 100, 100 मधून मायनस 1 करा, 1 करा, 99 100 आलो की नाही पहिल्याच उदाहरणासाठी, म्हणजे मागचंच उदाहरण आहे पण ते थोडं बदलून ब्रॅकेटमध्ये टाकले त्याला लक्षात घ्या. म्हणजे या पद्धतीचे जर तुम्ही ट्रिक्स लक्षात ठेवले, आता उत्तर येते बघा, 3 3 कटले, 4 4 कटले, 5 5 कटले, असं काढायची सुद्धा गरज पडत नाही. पहिल्या अपूर्णांकाचा अंश शिल्लक राहतो 2, शेवटच्या अपूर्णांकाचा 100 छेद आहे तो 100 घ्यायचा. बघा आले की नाही उत्तर, म्हणजे 2 छेद 100 बी उत्तर बरोबर येते आणि 1 छेद 50 ही बी उत्तर बरोबर येते. म्हणजे तोच क्वेश्चन आहे पण तो ब्रॅकेटमध्ये कशा पदावलीच्या टाईपमध्ये फिरून टाकलाय तेही तुम्हाला मी लक्ष सांगितलंय. अजून आता एक तुम्हाला